कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळालेला आहे. आता तुमचं काम बदलापूर पुरती सीमित नाहीये, पूर्ण राज्यभर असेल. काय परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ब्ल्यू प्रिंट तयार केले, आगामी काळामध्ये कोणत्या सोयी सुविधा किंवा काही उपाययोजना असतील?
सर्वप्रथम मी महायुती सरकारचं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिलाय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांपासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं अशी नागरिकांमध्ये त्या ठिकाणी सरकारकडे मागणी होती आणि मागच्या चौदा ऑक्टोबरला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या महामंडळाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. खरं तर गेल्या नऊ दहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढलाय. जवळपास ऐंशी पेक्षा जास्त दौरे हे त्या ठिकाणी केले आणि सर्व महाराष्ट्रात सर्व समाज बांधवांना भेटण्याचा, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि या महामंडळाच्या माध्यमातून जे राज्यात सगळ्यात आवश्यक या घडीला आहे ते समाजा समाजामध्ये सलोखा कसा राहील, जातीय तेढ कशा प्रकारे निर्माण होणार नाही, यासाठी हा उद्देश घेऊन हे महामंडळ काम करत आहे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन यासाठी मी काम करतोय. ऐंशी पेक्षा जास्त दौरे या ठिकाणी झाले आणि एक वर्षात आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या योजना आपण देणार आहोत त्या सगळ्या आखण्यात आल्या, त्याची मंजुरी आता अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर एक मेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय जिथे महामंडळाच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. तर गेल्या दहा महिन्यापासून वेगवेगळ्या गोष्टी, निधीचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्याच्यासाठी सरकार सकारात्मक आहे. एकंदरच जे समाज घटकाला अपेक्षित होतं त्या सर्व पद्धतीचं काम हे गेल्या दहा महिन्यात आपण लाईनअप केलेलं आहे. आणि आता आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या अध्यक्षपदाला अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिल्यानंतर हे काम अधिक व्यापक करता येईल, जबाबदारी ही अजून वाढलेली आहे आणि मला वाटतं पुढच्या काळात लोकांचे प्रश्न सोडून त्यांना अपेक्षित काम या महामंडळाच्या माध्यमातून केलं जाईल.
कोणत्या दोन तीन अशा योजना असतील की ज्या तुम्ही ठरवल्या की आगामी काळामध्ये त्या या समाजासाठी देता येतील?
सुरुवातीला तर अगदी महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इथे ग्रामीण भागातून शिकायला येणाऱ्या मुलांची संख्या ही मोठी आहे, तर त्यांना जे उच्च शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना स्टायपेंडची व्यवस्था करून देणं हा एक मोठा विषय असणार आहे, जो की अंतिम मंजुरीसाठी आहे. मला वाटतं दिवाळी किंवा त्याच्या थोड्याच दिवसानंतर हा या योजनेला सुरू होईल. त्याचबरोबर वैयक्तिक कर्ज म्हणजे उद्योजकता किंवा उद्योग ज्यांना करायचे आहेत अशा तरुणांसाठी तरुणींसाठी महाराष्ट्रामध्ये पंधरा लाखापर्यंतचं वैयक्तिक कर्जावर व्याज परतावा आणि गट असेल जर पार्टनरशिप फर्म असेल तर त्याच्यावर पन्नास लाखापर्यंतचा व्याज परतावा. त्याचबरोबर शिक्षणासाठी आपल्या देशामध्ये दहा लाखापर्यंतचा व्याज परतावा आणि परदेशात शिक्षणासाठी वीस वीस लाखापर्यंतचा व्याज परतावा, अशा अनेक योजना आहेत. आणि एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे महिला बचत गटांना सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्यासाठी तरतूद केलेली आहे. दहा लाखापर्यंतच्या कर्जाचा व्याज परतावा हा महिला बचत गटांना आपण त्या ठिकाणी करण्याचा या सगळ्या योजना प्रस्तावित करून शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलेल्या आहेत. पुढच्या काळामध्ये या योजना लवकरच सुरू होतील. पण शिक्षणासाठी आणि व्यवसायासाठी हे दोन या दोन गोष्टी प्रायोरिटीने आपण दिवाळीपर्यंत सुरू करण्याचा प्रयत्न करतो.
सर, म्हणजे एक किस्सा आठवतो.